नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत त्याच्या रूममध्ये विचार करत बसलेला असतो. इतक्यात अद्वैतच्या रूमचं दार वाजतं आणि अर्जुन त्याला भेटायला आलेला असतो. तेव्हा अद्वैतला देखील खूप आनंद झालेला असतो. तो एकमेकांना ग्रीट करतात आणि आतमध्ये येऊन बसलेले असतात. अद्वैत अर्जुनला विचारतो की काय रे, कसा आहेस तू? अर्जुन म्हणतो की मी तर एकदम मस्त आहे, एकदम खुश आहे. हे बघ, कोल्हापूरमधील अंबाबाईचं दर्शन तर एकदम नादखुळा झालं आणि कोल्हापूर म्हटलं की अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि डायरेक्टली तुलाच भेटायला आलो. अरे मी माझ्याबद्दलच काय सांगत बसलो आहे, तू सांग कसा आहेस, असं अर्जुन अद्वैतला विचारतो. अद्वैत अगदी निराश असतो आणि उदास असतो. तो म्हणतो माझं काय आहे, माझं तर डेली रुटीन सुरूच आहे ना. आता अद्वैतचा आवाज थोडा धीर गंभीर झालेला असतो. तेव्हाही अर्जुनला समजतं आणि अर्जुन आवाजावरून ओळखतो आणि म्हणतो डेली रुटीन तुझं थोडंसं डिस्टर्ब असल्यासारखं वाटत आहे. हे सर्व त्याला अद्वैतच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे समजलेलं असतं. तू नाराज आहेस का? अर्जुन बरोबर ओळखतो त्याला आणि अद्वैत म्हणतो अरे ते जे रुटीन ना थोडं डिस्टर्ब आहे, तुलासुद्धा कळलंच असेल ना. अद्वैत हसून म्हणतो की हो रे, अर्थात कला इथे नाही आहे ना. अद्वैत म्हणतो अरे तसं काही नाही आहे, ती इथे नाही आहे म्हणून नाही आहे, एकंदरीतच घरामध्ये जे काही सुरू आहे ना त्यामुळेच, बाकी काही नाही. अर्जुन हसतो आणि म्हणतो की अरे उगाच कशाला मला स्पष्टीकरण देतोय, तू स्पष्टपणे मान्य कर ना, कला इथे नाही आहे म्हणून तू डिस्टर्ब आहेस. अद्वैत म्हणतो की जे काही आहे ते आता सगळं मी स्वीकारलेलं आहे. तेव्हा अर्जुन विचारतो की काय स्वीकारलं आहे आणि कसं स्वीकारलं आहे, तुला आठवते का? अरे जेव्हा माझं लग्न प्रियाशी होणार होतं तेव्हा तू मला भेटायला आला होतास, तेव्हा त्यावेळेस तू मला म्हणाला होतास की हे बघ, आपलं ज्या माणसावरती प्रेम असतं ना तो व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये येऊनच राहतो. त्यावरती अद्वैत म्हणतो की काय प्रेम? अरे अर्जुन, ते मी तुझ्याबद्दल आणि सायलीबद्दल बोललो होतो. अरे इथे काय संबंध आहे, प्रेम वगैरे काही नाही आहे आमच्या दोघांमध्ये, खरे आणि माझ्यामध्ये. तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे तरीसुद्धा कला इथे नाही आहे, तू किती डिस्टर्ब आहेस, यालाच तर प्रेम म्हणतात. हे बघ, त्या नात्यामध्ये जेव्हा व्यक्त होतो ना आणि मग तिच्याबद्दल तुला अस्वस्थ वाटतं, ती नसल्याने दुःख होतं, मग हे प्रेम नाही तर काय आहे? तिच्या नसल्याने तुला त्रास होतो, सतत आठवण येत राहणं, हे काही प्रेम सोडून वेगळं नाही आहे. हे बघ, तुझ्या बाबतीत तुझ्या नात्यात ते व्यक्त झालेलं नाही आहे, बस इतकाच फरक आहे. परंतु एक गोष्ट सांग, तुझ्या मनामध्ये आता यावेळेससुद्धा कलाचेच विचार आहेत ना? अर्जुनने विचारल्यानंतर अद्वैत लगेच हो म्हणतो आणि अर्जुनचा चेहरा लगेच खुलतो. अद्वैतला सर्व काही प्रेमाचे संबंध आठवतात. त्याने कलासाठी मी खूप काही केले अरे, म्हणजे त्याने लेटर लिहून तिला ऑफिसमध्ये बोलवलेलं असतं. त्यानंतर मेसचे डबे जे असतात ते देखील यानेच अरेंजमेंट केलेली असते की खरेंच्यामधल्या मुलीने येऊन ऑफिसमध्ये स्टाफसाठी डबे पोच करा. त्यानंतर तो मॅनेजर म्हणालेला असतो की मॅडम आल्याच नाही, आम्ही मध्य रस्त्यात जाऊन ते डबे आणले. अद्वैत म्हणतो की हे सर्व त्याला आठवत असतं आणि एकंदरीत तो सांगत असतो की खरेला खरंच मी मिस करत आहे, असं त्याचं सुरू असतं. इकडे आपण पाहत आहोत की रोहिणीने हे दोघं काय बोलतायत यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी रोहिणीने राहुलला यांचं बोलणं ऐकण्यासाठी इकडे पाठवलेलं असतं. त्यानंतर अंजू आल्याचा चहा घेऊन अर्जुनसाठी येत असताना राहुल म्हणतो, अगं थांब थांब, मी घेऊन जातो. त्यानंतर कोणत्या तरी बहाणा काढून राहुल हा या दोघांना मध्ये डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतो आणि इथे त्यांचं बोलणं ऐकण्यासाठी तो आलेला असतो आणि असं फॉर्मॅलिटी पूर्ण करतो की हाय अर्जुन, अरे खूप दिवसांनी आपली भेट झाली आहे. आणि तो साईडच्या सोफ्यावरती जाऊन त्याच्यापाशी बसतो. त्यानंतर अद्वैत आणि अर्जुन दोघेही त्याच्याकडे बघतात आणि त्याला अनकम्फर्टेबल फील झाल्यानंतर राहुल देखील तिथून उठतो आणि अर्जुन म्हणतो, अरे आम्ही थोडं महत्त्वाचं डिस्कस करत आहे. राहुल म्हणतो, अरे दादा, तुझा जो लॅपी आहे ना तो प्लीज मला देतोस का? अद्वैत म्हणतो, माझा लॅपटॉप तुझ्याकडे आहे ना? तो म्हणतो, अरे हो आहे, पण त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, त्यामध्ये डिझाईन्स आहेत, मी तुला नंतर देतो. राहुल इकडे आपण पाहत आहोत की अद्वैत म्हणतो, अरे मी एक सोल्युशन घेऊन आलो आहे खरेला, तुला आणि खरेला भेटवण्यासाठी मी एक सोल्युशन घेऊन आले आहे. हे बघ, त्याच्या खिशामधून ते पॉम्पलेट असतं ते दाखवतो आणि म्हणतो की हे बघ, हाच एक बेस्ट सोल्युशन आहे. हे यांचं सर्व बोलणं राहुल तिथे उभे राहून ऐकत असतो. त्याला या दोघांनी जायला सांगितलेलं असतं, आम्हाला जस्ट प्रायव्हसी हवी आहे. तरी देखील तो निर्लज्जासारखं साईडला उभे राहून या दोघांचं जे काही डिस्कशन होत आहे ते सर्व तो ऐकत असतो आणि त्याची नवीन प्लॅनिंग तो तिथेच सुरू करत असतो. तर आपल्याला पाहायला मिळत आहे अर्जुनने ते स्पर्धेचं जे काही पॉम्पलेट असतं देवी आईच्या हारचं ते अद्वैतच्या हाती दिलेलं असतं आणि ते पाहून अद्वैतला खूप आनंद होतो. अद्वैत म्हणतो की अरे वा, हे माझ्याकडे बेस्ट डिझायनर आहे आणि या स्पर्धेमध्ये स्पर्धेच्या निमित्ताने कला खरेला मी बोलू शकतो, या विचाराने तो आनंदी झालेला असतो. आणि इकडे आपल्याला पाहायला माहीत आहे राहुल म्हणतो की सर्व डिझाईन त्याने ऑलरेडीच तयार करून ठेवले आहेत, मग मी आता एक जुगाड करणार आहे, याचा लॅपटॉप पासवर्ड हॅक करून याच्या सर्व डिझाईन मी उद्ध्वस्त करणार आहे आणि एंड टायमिंगला स्पर्धेमध्ये राहुल माझ्याकडून त्या डिझाईन मी शो करणार आहे आणि मग शो देखील मी जिंकेल आणि प्राईज पण आणि माझं नाव पण सगळीकडे होईल, असं त्याने तिथल्या तिथे प्लॅनिंग केलेलं असतं. आणि अद्वैतच्या डोक्यामध्ये सुरू असतं की आता खरे ही एक एक एकदम बेस्ट डिझायनर आहे, तिची मदत तर आपल्याला होईलच आणि तिच्यासाठी त्याने ते स्पर्धेमध्ये उतरायचं ठरवलेलं असतं. आणि राहुलच्या डोक्यात असतं की हे जे काही अद्वैतच्या लॅपटॉपमध्ये डिझाईन्स आहेत ते पूर्णपणे हॅक करायचं आणि त्या डिझाईन्सवरती जे काही पॉम्पलेट वगैरे आहेत ते घेऊन सर्व मॅनेज करून माझं नाव छापून आपण ही स्पर्धा जिंकू शकतो असं त्याने ठरवलेलं असतं. आणि तो याच प्लॅनिंगसाठी पुन्हा तिथून बाहेर गेलेला असतो. इकडे पुन्हा अर्जुन म्हणतो की हे बघ, मला सर्व काही माहिती आहे, सर्व काही मला माहिती आहे की तू कलाला मिस करत आहे, परंतु तू ॲक्सेप्ट केलेलं नाही आहेस की तुझं तिच्यावरती प्रेम आहे. आपण एक काम करू, हे डील, हे पॉम्पलेट जे आहे ना, ह्या स्पर्धेमध्ये उतरण्यासाठी माझ्याकडे 4 बेस्ट ऑप्शन्स आहेत, मी तुला सजेस्ट करतो आहे. अद्वैत म्हणतो अरे मी जरी उतरलो तरी खरे नाही उतरणार, असं त्याला टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर अद्वैत म्हणतो की अरे स्पर्धा तर ठीक आहे, मी उतरणार आहे, परंतु कला खरे आहे ना ती एक नंबरची हट्टी मुलगी आहे, मी आहे म्हटल्यानंतर ती या स्पर्धेमध्ये उतरणारच नाही. त्यानंतर त्याला कन्व्हिन्स करत असताना त्याला फोन येतो सायलीचा की सायलीचे तिकडे प्लॅनिंग सुरू असतं की कलाला ती कन्व्हिन्स करत असते आणि मध्येच कला ऐकत नाही आहे हे पाहून त्यांनी काजल आणि सायलीने बाबांना हार्ट अटॅक आल्याचं नाटक केलेलं असतं आणि प्लीज तुम्ही लवकर या डॉक्टर घेऊन, असा फोन सायलीने अर्जुनला केलेला असतो. सुरुवातीला त्याला काही समजत नाही, डॉक्टर ॲक्टर वगैरे काय. त्यानंतर त्यांना सायलीने अगदी व्यवस्थित समजावून सांगितल्यानंतर सर्व गोष्टी समजलेल्या असतात आणि हे ऐकून या सायली आणि काजल या सर्वांचा प्लॅन ऐकून त्याला खूप आनंद झालेला असतो. कलाला तयार करण्यासाठी त्यांनी हा प्लॅन केलेला असतो हे अर्जुनला समजतं आणि अर्जुन अद्वैतला सांगत असतो. अर्जुन सांगत असताना अद्वैत खूप घाबरलेला असतो की खरेंच्या घरी काय झालं बाबांना, अरे काय झालं, ते कसं काय आजारी पडले असं तो सांगत असतो. अर्जुन म्हणतो अरे आपल्याला ॲक्टर डॉक्टर हवे. अरे म्हणजे तसं नाही, डॉक्टर ॲक्टर म्हणजे असं तो कन्फ्यूज माइंडमध्ये त्याला सांगत असतो. म्हणजे असा एक डॉक्टर हवा आहे की खरेंच्या घरी जाऊन जेणेकरून तो ॲक्टिंग करेल की खरंच बाबा आजारी आहेत, असं सर्व त्याच्या डोक्यामध्ये असतं. परंतु ह्या सर्व गोष्टी त्याने पूर्णपणे एक्सप्लेन केलेल्या नसतात अद्वैतला, तो पूर्णपणे ब्लँकच असतो. यानंतर स्पर्धेच्या निमित्ताने त्याने अद्वैतला कन्व्हिन्स केलेला असतं आणि तो म्हणतो की बेस्ट डिझायनर तुम्ही आहात आणि एकदम बाकीचे सर्व उद्योगपती इथे येणार आहेत, तर बिझनेससाठी टॉप ऑपॉर्च्युनिटी आहे. तुझे आणि कलाचे देखील फ्रेंडशिप होऊन पुन्हा प्रेम निर्माण होऊ शकतं, असे 3-4 ऑप्शन्स दिलेले असतात.